नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 14 जूनचा अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा अंदाज. आज मुंबई उपनगरात नाशिक, धुळे, नंदुरबार, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, वाशिम, जालना, संभाजीनगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, कोकणात सर्वत्र या दिलेल्या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच पालघर, डहाणू, जळगाव, वर्धा, चंद्रपूर, अहिल्यानगर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड या जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यामध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच वातावरणात सतत बदल होत असल्यामुळे दिलेल्या अंदाजात थोडाफार फरक होऊ शकतो. तसेच मी काल सकाळच्या अंदाजात सांगितल्याप्रमाणे नंदुरबार, जळगाव, नाशिक या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस पडला आहे. तसेच दिलेल्या इतर जिल्ह्यात अंदाजात सांगितल्याप्रमाणे पाऊस पडला आहे. मी 5 महिन्यापासून सतत सांगितल्याप्रमाणे जूनमध्ये विस्कळीत स्वरूपात पावसाची स्थिती पाहायला मिळत आहे, कारण मला सतत येत असलेले फोन किंवा मेसेजमधून दिसते आहे. बरेच शेतकरी बांधव पाऊस केव्हा थांबेल असे विचारत आहेत. ते सांगत आहेत, आमच्याकडे 10 ते 12 दिवस झाले सतत पाऊस पडत आहे. तर बरेच जण शेतकरी बांधव विचारणा करत आहेत, आमच्याकडे अजूनपर्यंत चांगला पाऊस पडला नाही, तो केव्हा पडेल, पेरणी करावयाची आहे असे सांगतात. यावरून राज्यातील ही स्थिती पाहायला मिळत आहे. तसेच दिनांक 22 जून किंवा 23 जून रोजी बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचे क्षेत्र बनण्याची शक्यता असून त्यामुळे पावसासंबंधी त्याचा जास्त फायदा विदर्भ खानदेश विभागातील जिल्ह्यांना मिळण्याची शक्यता असून या भागात चांगला पाऊस पडण्याची शक्यता राहील. जूनच्या शेवटच्या आठवड्यात या भागात चांगल्या पावसाची शक्यता राहील. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.